Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. मराठी पत्रकार दिनानिमित्त सहा जानेवारी रोजी सिंदखेड पोलीस ठाण्याच्या वतीनं सिंदखेड पोलीस ठाण्यामध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी आलेल्या पत्रकार बांधवांना सिंदखेड पोलीस ठाण्याच्या वतीनं सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किणगे यांच्या हस्ते सर्व पत्रकार बांधवांना शाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष त्र्यंबक पुनवटकर, राजू पडलवार हे होते. यांच्यासह महिला पत्रकार सौ सविता राठोड, सौ सुरेखा तलनकर, पत्रकार साजिद खान, नितीन कनलवार, प्रवीण बिराजदार, मझहर शेख, अमजद पठाण, दिनेश चव्हाण, नितेश बनसोडे, बाबाराव कंधारे, अमजद पठाण, जावेद चाऊस तसेच राजीक शेख आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी भाषणं देखील झाली आहेत आणि सिंदखेड पोलीस ठाण्यामध्ये पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा झालाय. यावेळी माहूर तालुक्यातील वाबाजार सारखणी येथील पत्रकार आणि सिंदखेड पोलीस ठाण्यामधील पोलीस कर्मचारी बीट जमादार हकीम पठाण, प्रफुल्ल पवार उपस्थित होते. याप्रसंगी सूत्रसंचालन सुभाष खडसे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत किनगे यांनी केलं आहे.
खरंच सांगतो, म्हणजे आपण समोर आलात म्हणून मी नाही बोलत, की समाजातले परिस्थितीचं जे चित्रीकरण आहे, सत्य परिस्थिती आहे, ते समोर आली पाहिजे आणि तुमच्या माध्यमातून येते. बाकी असं कुठलंच माध्यम नाहीये की ते समोर नाही आणू शकत. आणि तुमच्या लेखणीमध्ये पण अशी ताकद आहे की चांगल्या चांगल्या व्यक्तीला सुद्धा तुमच्या लेखणीपुढे झुकावं लागतं. हा पण महत्त्वाचा भाग आहे. आज आपण जे आमच्या विनंतीला मान दिलात, आलात आणि पोलीस आणि पत्रकार जे गुरु म्हणतात की चिखल आणि पाण्याचा संबंध आहे, तो खरंच तसा आहे.
पाणी.
आणि आज जवळजवळ मला अकरा महिने या ठिकाणी होतात. आपण सर्वांनी मला चांगलं सहकार्य केलेलं आहे. इथून पुढेही मी राहील. त्या त्यावेळेसही आपण अपेक्षा ठेवतो मी आपल्याकडनं की आपलं सहकार्य भेटेल. आणि कुठे काय जर हो चुकत असेल, काय होत असेल तर आपल्या इथं ज्येष्ठ पण आहेत, समवयस्क पण आहेत आणि कमी पण वयाचे या ठिकाणी आहात. तर मी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा ठेवतो की आपण बोलावं, एक मित्रत्वाप्रमाणे आपण सांगावं की साहेब ही अशी परिस्थिती आहे, हे अशी व्हायला पाहिजे, हे व्हायला पाहिजे. कसं एक गोष्ट आहे, चर्चेतनं पुढे आली पाहिजे.
आणि मी तेवढा हक्क आणि तुम्हाला हक्क हे करतोय की कुठलीही गोष्ट असेल बिंदास मला कधीही अर्ध्या रात्री फोन करा, मी आपल्या हद्दीतच राहतो, अपडाऊनचा प्रश्न नाही. चोवीस तास जनतेसाठी पण आहे आणि तुमच्यासाठी पण आहे. कधीही तुम्हाला कुठली अडचण आली, तुम्हाला कुठल्या पत्रकार संरक्षणचा आपण उल्लेख केला पडळकरला, पण तुम्ही कधीही अर्ध्या रात्री मला कॉल करा की साहेब मला इथं अडचण आहे, मला तुम्ही या किंवा तुमचा स्टाफ पाठवा, मी कधीही तुमच्या हाकेला मी प्रतिसाद देईन. याबद्दल तुम्ही काय काळजी करू नका. काही असतात समाजामध्ये काय वाईट माणसं पण असतात, कधी कुठल्या गोष्टीत तुम्हाला अडचणी येते, कधी तुम्ही जाता, कधी कधी फोटो वगैरे काढता, त्यावेळेस जरी तुम्हाला कधी काय वाटेल तर मला बिनधास्त तुम्ही आपण कॉल करा. आणि असंच मैत्रीपूर्ण संबंध पोलिसाचे आणि पत्रकारांचे राहिले पाहिजेत. परत एकदा मी पत्रकार दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो आणि आपण या ठिकाणी आलात, आमच्या विनंतीला मान ठेवलं, त्याबद्दल सुद्धा सर्वांचे धन्यवाद.
हो अध्यक्ष.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.